नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, शेतकरी मित्र सुरज आवताडे या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज तारीख आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण अं, कडेगाव तालुका तालुका कोणता?
कडेगाव.
तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, अं, कराडच्या शेजारी आपण इथं कुठलं
सांगली तडसर. तडसरगाव.
तडसर.
तडसर. तर तडसर गा गावात कडेगाव जवळ जे आहेत, कडेगाव तालुक्यात तडसर गाव आहे, कराडच्या शेजारी इथं आपण प्लॉट व्हिजिटला आलो आहोत. तर ह्या सदर प्लॉटला पोळ सर, राजेंद्र पोळ सर म्हणून आहेत, त्यांचा तो प्लॉट आहे. त्यांचे जो बघणारे आहेत
दिनेश.
दिनेश आणि काका आपलं नाव काय?
अण्णा पवार.
अण्णासो पवार. त्यांचे सरांचे रिलेटिव्ह आहेत, ते इथले मिळून मॅनेजमेंट बघतात. तर मला सांगा, आता ह्या बागेला मागच्या वर्षीपासून आपण ट्रीटमेंट देत होतो. मागच्या वर्षी सीझन संपत आल्यानंतर दिलं होतं. ह्या वर्षी कल्टर पासून, म्हणजे ह्या बागेला कल्टर पण आपल्याकडूनच आपण दिले.
दिले.
आणि कल्टर कधी दिलं आपण?
दोन ऑगस्ट.
दोन ऑगस्टला.
दोन ऑगस्टला या बागेला कल्टर दिला आहे. तर ही जी लागवड आहे ती खूप जे ट्रॅडिशनल पद्धतीने होते तीस बाय तीस वर असे होते. त्यानंतर मध्ये त्या झाडाच्या दोन झाडाच्या मध्ये एक एक झाड टाकलेलं आहे. आणि ह्यानंतर ह्या प्लॉटच्या पलीकडेच सात बाय बारावर परत आता किती सातशे सहाशे ऐंशी सहाशे ऐंशी झाडांची इथं आपण नवीन लागवड आपल्याकडून केली आहे.
सहाशे सहाशे
मग त्यासाठी आज आपण इथं प्लॉट व्हिजिटला आलो आहोत. तर प्लॉट व्हिजिटला आपण पूर्ण प्लॉट फिरलो, बरोबर आहे? मग त्या प्लॉट फिरत असताना तुम्हाला काय काय गोष्टी आज माहीत झाल्या किंवा बघायला मिळाल्या, काय काय झाल्या सांगा तुम्ही.
बरोबर. सांगितलं. हा, तर ह्याच्यामध्ये पहिला असं गोष्ट घडली जाणवली की आम्हाला म्हणजे एक भीती होती की पाण्याचा ताण फ्लॉवरिंग अवस्थेत द्यायचा असतो, पण तो कितपण द्यायचं हे आमच्या लक्षात आलं की हा जास्त झाला, त्यामुळे थोडंसं मोहर सुकण्यासारखं म्हणा किंवा काही झाडं सुकण्यासारखी दिसली आपणाला आज.
हा बर,
म्हणजे पाण्याची आवश्यकता तुमच्यामुळे आम्हाला ती जाणवली की देणे गरजेचं आहे.
म्हणजे ताण किती दिला पाहिजे ती गोष्टीचा.
हा ह्याची हा ह्याची गोष्टीचं आकलन झालं.
बर, अजून?
त्याच्यानंतर म्हणजे खोडकिडीचे पण एक प्रादुर्भाव सापडला, तो पा पाहण्यात आला की त्याचे बंदोबस्त करणे किंवा तुमची बोर्डो पेस्ट वगैरे कशा पद्धतीने करणे.
हा हा
शिवाय फ्लॉवरिंग स्टेजला सापळे, गंध सापळे म्हणा किंवा चिकट सापळे लावण्यासंदर्भामध्ये प्रत्येक झाडासाठी काय गोष्टी करणे की जेणेकरून आपला म्हणजे कीटकांचा प्रादुर्भाव टाळू शकतो, की पुढं चिकटा वगैरे न येणे ह्या गोष्टी घडून घडत नाहीत घडत नाहीत.
चिकट सापळे, बर, घडत नाही. बर, म्हणजे एकंदरीत आता आपण सगळा प्लॉट फिरलो, तर आता फ्लॉवरिंग वगैरे कसे आहे?
हा, फ्लॉवरिंग अगदी म्हणजे टॉप अवस्थेत आहे, म्हणजे काय प्रश्नच नाही.
बरं, दिनेश कुठे नवीन वगैरे हे निघाली दिसते, नवीन पाली वगैरे कुठे दिसते का?
हो. नाही,
नाही, पूर्ण फ्लॉवरिंग आणि एकसारखी
नाही पावली पूर्ण एकसारखी फ्लॉवरिंग.
एकसारखी आहे.
एकसारखी आहे. तर म्हणजे हे मागच्या एक दोन तीन वर्षाखाली बाग खूप थोडी दुर्लक्षित होते.
हो,
हा, दुर्लक्ष झालं.
ह्या मागच्या वर्षीपासून किंवा ते तू कधी आला इथं?
हा, व्यवस्थापनाखाली आणले दोन
दोन वर्ष,
दोन तीन वर्ष आहे.
वर्ष.
हा दोन तीन वर्षापासून हे बऱ्यापैकी जरा व्यवस्थापन चांगलं व्हायला लागले.
हा,
खोडकिडीचा पण खूप जास्त प्रादुर्भाव सुरुवातीला होता, आता क्वचित एक दोन झाडावर आपल्याला दिसला.
सापडले.
किंवा जे बोर्डो बोर्डो पेस्ट किंवा आपण काव पेस्ट म्हणतो, जे आपण झाडाला करतो, तर ती कशी केली पाहिजे ते आता आपण प्रॅक्टिकली बघितलं.
हा बरोबर की ते दाखवलं त्याच्यामध्ये कीटकनाशक.
त्यानं काय होतं किंवा आता आपलं जे मग लागाशी लहान पिल्लू जरी सापडलं, हा मग त्याची त्याचा खोडाच्या फवारणी असू द्या किंवा बाकी गोष्टी असतात, सगळ्या डिटेलमध्ये इथं डिस्कशन झालं आणि त्याची माहिती तुम्हाला
हा, लार्वा सापडला, व्यवस्थितरित्या समजले समजले.
समजली.
तर अं, तो आता एवढा खूप चांगला जो मोहर आलाय त्याला खूप चांगली सेटिंग व्हावं, तुम्हाला खूप चांगला अं, जास्त जास्त टन माल मिळावा आणि त्याला चांगला दर भेटावा ही अपेक्षा.
आभारी.
धन्यवाद.
आपल्या <laughs> व्यवस्थापनाखाली असल्यानंतर निश्चितपणे आंबा आमचा आम्हाला गोड लागेल.
श- श- शंभर टक्के. धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.